मंद्रुपमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मोफत शिबिर. सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मोफत शिबिर आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख व मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिराला महिलांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. शिबिराप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, भाजप अनुसूचित जाती मोर्चा तालुका अध्यक्ष नितीन रणखांबे, शशिकांत दुपारगुडे, विशाल गायकवाड, अमोल गायकवाड, शिवपुत्र जोडमोठे, अनिल जोडमोठे यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील एकही बहीण वंचित राहणार नाही यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही शिबिर राबवत आहोत, असे मनीष देशमुख यांनी सांगितले.
दक्षिण सोलापूर तालुका भाजपा अनुसूचित जाती मोर्चा कडून व आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या आदेशानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शिबिर मंद्रुप येथे 3 दिवस ठेवलेला असून आज भाजपा प्रदेश सरचिटणीस मनीष भैया देशमुख यांनी येऊन आज अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त पूजा करून, प्रतिमेस पूजन करून या शिबिराला सुरुवात करण्यात आली. या शिबिरामध्ये सकाळपासून भरपूर गर्दी आहे आणि आजपासून 3 दिवस शिबिर आहे, तरी मंद्रुप आणि आजूबाजूच्या गावातील लोकांनी याचा लाभ घ्यावा.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.